नमस्कार मंडळी, तर बघा आमचा वांग्याचा फड आणि कांद्याची बाग किती मस्त आली आहे. आता वांगी काढायची सुरू आहे, पंधरा दिवस झाले. बघा अशी वांगी लागलेत, कुडची वांगी छान लागलेत. बघा लहानच वांगी तोडायला लागतात, तर मोठी झालेली घेत नाहीत, निबार झाल्यात म्हणतात. बघा वांग्याची झाडं आत्ताच यातलं थोडं भांगलण काढलं, चार सऱ्या झाल्या, मध्ये कांदा आहे ती. कालच काढलेली वांगी ही आता घरी न्यायला काढले. कांद्याच्या पाती पण कांद्याची रोपं आणून लावलेली, तरू आणून लावलेली, आता मोठे झालेत कांदी, थोडे मोठे व्हायला लागलेत आता. संध्याकाळची वेळ, दिवसभर खूप कडक ऊन असते. हे बघा कांदे तयार व्हायला लागलेत. हे बघा असे कांदे तयार व्हायला लागलेत आता. यातच लहान लहान असते त्याची कांद्याची भाजी करू शकतोय आपण. आता बघा मोठा कांदा तयार झालाय. हे बघा इकडचे बघा, हे लहान तरू आणून लावलेले आणि तरुणे बिया टाकलेले, दोन उपे बिया टाकलेले आणि त्याचे लहान तरू उगवल्यानंतर छोटे छोटे तरू लावले. बघा आलंय हे, त्याचे कांदे बघा अजून लहान आहे ते, हे असं लावले. ह्यामध्ये पण मध्ये वांग्याची झाड आहेत आणि अशी कांद्याची झाड आहे ती. आता वांगी चाललेत ही मुंबईला. कालच तोडलेत वांगी, आता छोटी छोटी आहेत.
इथं आहे. किती गोजीरवाणी वांगी लागली. कवळी अशी छान छान वांगी बघून तोंडाला पाणी सुटते. वांग आणि कांदा बारीक चिरायचा आणि त्यामध्ये चटणी मीठ घालायचं आणि भाकरीसोबत खायचं, खूपच छान लागतंय. आम्ही सारखं तसं करून खातोय. किती छान वांगी. यामध्ये पालक घातले इथं ओप्यांमध्ये. पालक लहान आली, किती छान दिसतंय बघा पालक. हा मका आहे, मध्ये मध्ये मका टोचलाय वैरणीसाठी म्हणून. आता उन्हाळा सुरू होतोय, उन्हाळ्यात भरभर पीक येत नाही म्हणून घातलंय आता.
हम्म.
हे तोडू
हम्म, थोडं.
लई बारीक आहे
हा, राहू दे, लय बारीक आहे.
हे ह्याला हाय हाय
नाही, बारीकच आहे ते पण. तिथं
हम्म. आणि एक हाय तिथं त्याला.
ये, ते पण बारीकच आहे. ते पण किडकंच आहे.
हम्म.
आता झाली आहे संध्याकाळ. किती मस्त वातावरण झालंय बघा. शेतातलं वातावरण बघा किती छान वाटतंय. शेणखत इथं आणून टाकतोय. घरातली राख वगैरे पंपातली. मक्का बघा किती मस्त आलाय. संध्याकाळचं वातावरण, हिरवी झाडी, पीक सगळं मस्त, किती छान वातावरण वाटतंय बघा. पालक बघा, हा आहे लसूण. लसूण बघा हा, ह्या लसणाच्या पाती वाळल्या की लसूण तयार होत असतो आणि लसूण काढायचा असतो. मक्याचं कणीस बघा. हा इथले अजून तयार झालेले नाही आहेत, ते कवळी आहेत. हे निबार आहेत ना, असं पाला काढून बघायचं आणि कवळी आहेत काय. हम्म, आहे ही कवळी आहेत. हे असं कणीस असते.
चला तर संध्याकाळ झाली आता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा किती मस्त वातावरण वाटतंय, सगळीकडे हिरवीगार शेती. सगळ्यांना खूपच आवडेल हा व्हिडिओ, कारण शेतातलं वातावरण शहरातल्या लोकांना बघायला मिळत नाही. नक्की बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.